तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? शुभ सकाळ मित्रांनो. आणि मस्तपैकी अश्विनी कवळं ऊन घेते सकाळ सकाळ मस्तपैकी. आणि कवळ्या उन्हामध्ये स्वयंपाक करण्याची वेगळीच मज्जा आहे अश्विनीची. आणि मस्तपैकी छान छान चपाती अशी आम्ही बलाटतो.
अय हाल चपातीचं.
आणि ती तवा घास कमी देतात. ही तवा काय झालाय अश्विनी?
मीच केलाय ते.
का
चपात्या ही चांगलं होतं त्याच्या म्हणून काळा केलाय.
का केलाय काय अश्विनी? मीच केलाय.
हो म्हणा.
बर मित्रांनो, ह्याच्यावर तुम्ही कमेंट करून सांगा, ताईंनो, माझ्या बहिणींनो, तुम्ही कमेंट करून सांगा तवा काळा केल्यावर चपात्या चांगल्या होत्यात का गोऱ्या होत्यात का कसल्या काळ्या होत्यात ते तुम्ही नक्की सांगा. तर असू द्या, सकाळ सकाळ अश्विनीचं मस्तपैकी चाललंय स्वयंपाक. ठीक आहे, गुड गुड. सकाळ सकाळ मला कामावर जायचंय त्यासाठी चाललंय. आणि इकडं ओ आरपीला शाळेला टायमिंग आहे आठ वाजता. तू जर असलं उरकून बसायचे म्हणलं कसं व्हायचं? ठीक आहे, असू द्या, ज्याचं त्याचं जेणे त्याने आवरणं गरजेचं आहे. चला सकाळ सकाळ म्हणलं काढावं असाच एक छानपैकी व्हिडिओ. असू दे, लगे रे मुन्ना भाई, लगे रहो, अपना काम बनता भाड में जाय जानता, आहे का नाही? <laughs> चला असू द्या. कसं आहे, कसं होतं रोज तारीफ करणं पण चुकीचं आहे. असू द्या, पुरीचं कसं काम चाललेलं असतं, पुरीला नाही डिस्टर्ब करत कर.
हो हो.
हम्म. चला आपल्याला तिकडे जायचंय. आज लय ऊन पडलंय भारी, मस्तपैकी कवळं ऊन पडलंय, छानपैकी वातावरण झाले. आज बघू तिकडं काय काय चाललंय. <coughs> चला टान टान टाणान. काय नाही, आणि माझी काय आंघोळ वगैरे काय झाली नाही, उठलो निवांत. आज जरा वेल्डिंग लागलेली, काल कामावर गेलतो. आणि वेल्डिंग लागली की कसं गोळ्या खायच्या बंद येत नाही, मग त्याला इक्स वगैरे लावायचे ठोळे डोळ्याला आणि थोड्या वेळ झोपायचं, रात्र झोप येत नाही म्हणून. ठीक आहे, काय म्हणते बघू आपण तिचं काय चाललंय बघू.
काय नाही बाबा, आता स्वयंपाकाला आधी आता
हो का ग लय उशीर स्वयंपाकाला? दूध आणलंय,
गुरांचं मला किती उलट एकाच्याच
जा तिथं चहा करून पी, जा वकील सांग, ये चल बस तिथं.
हे आता कालवण पोरांचं पितो.
हा चल तिथं जा बस, अश्विनी करण चहा दोन मिनिटात.
चिव पैसे देणार आणू पैसे दे. ठीक आहे,
अगं चल तिथं चहा पिऊन ये, इथं कशाला डबल डबल करते?
मानलाय का?
नाही मांडायला होतो की तिला, तुला तुला चहा करा ना ती, तिच्याकडे बघीन की.
तर कालवण होईना, रोज पोरांची शाळा आहे,
हो स्वयंपाकच नाही होय.
स्वयंपाक नाही.
अश्विनी केलीत की चपात्या, देईन एक दोन चपात्या, त्याला काय होतं?
नाही, कणिक मळली की ती वाटाण्याची भाजी शिजायला टाकली, कणिक मळली, तो आता वाटाणा शिजलाय.
कधी मैली. हां
आता
रेशमा वहिनी येत नाही म्हणले मग तिथं स्वयंपाक करत जा, ये येत जा तिकडं सगळ्यांचं एकाच जागेवर.
कोणाचा तिकडं होय,
हां करायचं सकाळचा तिकडं स्वयंपाक दोघींनी सकाळ सकाळ. मी तिला सांगतो, त्याला काय असतं.
तिला काम लोणच्याचं.
हा आहेत पुरी करू लागायला तिला. आलीच नाही तो रेशमा वहिनी ती राहते.
नाही.
मस्तपैकी.
अहो ती परीक्षा फी घ्या पन्नास हजार रुपये कुठं बाकी पैसे.
उरक उरकायचं मस्त. आणि घरी कोण नसल्या करमतच नाही शमायला टकाटक मध्ये. चला तर असू द्या मस्त पैकी.
मला तो ते जीव कशी.
दूध देऊ का?
हा चहा करते मी इथंच आता.
हां
अं, उरकते माझं कालवणाचं.
बर चालतंय, उरक, मी देतो दूध पोरींपाशी. निवांत बसलाय, ठीक आहे बस. असू दे. काय नाही मित्रांनो, बिचारे रात्रभर राखण करतात छानपैकी. वातावरण खूप छान झालंय, असं मस्त झालंय. चिऊ आजीने थोडं दूध सांगितलंय. हा चल चहा. अगं आईने दूध सांगितलंय. अश्विनी दे की दूध.
हा.
तिला म्हणलं हे तर चा कर आई, चल म्हणलं अश्विनी चा करन, एकटीसाठी कुठं चा करते.
हा. स्वयंपाक चालू आहे.
नाही स्वयंपाकाला आता कणिकच म्हणली नाही. मग तिला म्हणलं हे तर स्वयंपाक करत जा रोज सकाळचा, काय तिकडं करत असती. हा दोघी जणी मिळून करचा, करत जा की स्वयंपाक.
कुठं इकडं वय?
हा
आणि त्यांनी या नको वय.
हा करत जा, देत जा करून. काय असतं चौघा जणाला दिला म्हणून काय होतंय.
पण त्यांनी या नको काय इकडं. माझं कुठं काय कणिक मळायची, चपात्या करायच्या, भाजी करायची.
हा हा द्यायचं सकाळ संध्याकाळ मस्तपैकी करायचा दोघींनी स्वयंपाक.
हम्म.
इथंच करत जा, तिकडं नका करत जाऊ.
हे धरा घेऊन जा.
<clears throat> तर काय नाही मित्रांनो, म्हणलं काढावं व्हिडिओ एक छानपैकी मस्तपैकी. आणि कसं मी अश्विनीला सांगत असतो, <clears throat> गरम आहे का, तिला म्हणलं येत जा चहा प्यायला.
गरम आहे की ग बाळा.
आणि चहा केल्या आईला बोलवत जाता इकडं, एकटीच आहे.
हम्म.
जा बा दमाने जा, खाली बघून जा. हां ठीक आहे चला तर असू द्या. करत जाऊ उद्यापासून स्वयंपाक ती इकडंच काय. हा आईला नका त्रास दे जाऊ तिकडे, तिला तिने काय म्हणून करायचं, बाहेरचं करायचं का आतलं करायचं?
बर.
हा काय काय करायचा, इथं करायचा.
बर. स्वयंपाक <laughs> चालतंय की.
हां ठीक आहे असू द्या. कसं मित्रांनो, ती तिने तरी बिचारीने काय करायचं, ज्ञानूचा स्वयंपाक, अन्नाचा स्वयंपाक, बापूचा स्वयंपाक, तिचा स्वयंपाक तिला होत नाही हाताने, तिला चावल्यापासून तिचा हात दुखतो म्हणून तिची माया येते, नाही तर दुसरं काय नाही. म्हणून हिला काय म्हणत असतो, सकाळचा स्वयंपाक करत जा, है ना.
हम्म.
दोघी जणी मिळून केला तर अर्ध्या तासात होईल स्वयंपाक. हा
त्याला किती टाइम लागतो.
हां तू मच्छाला काय तुला अनुष्का काम करू लागते, तसं तिकडं आईने एकटीने काय म्हणून करायचं. ठीक आहे असू द्या. ह्या गोष्टीवर खूप मोठा व्हिडिओ जरा हे झालं. आणि तुम्ही म्हणता दादा आठ वाजल्या तरी आंघोळ नाही केली, काय नाही केली, काय तुझं काय विषय? तर काय होतं, वेल्डिंग लागली ना, जास्त गोळ्या खाल्या ना अशी धुंदरी चढती, म्हणजे चरबी चढते अंगावरती. म्हणून अश्विनी काय करते, गोळ्याच टाकून देते सगळ्या, म्हणते गोळ्या खायच्या नाही. तर तिने माझं पार गोळ्या खायचं बंद केलं. वेल्डिंगच्या गोळ्या आहेत ना, ह्या ह्या ज्या गोळ्या आहेत आपल्या कॉम्बिकॉमची गोळी आणि पेनकिलरच्या गोळ्या आहेत. मग ती काय म्हणते, गोळ्या खाणं किडनीसाठी ह्याच्यासाठी लय बरबाद आहे, तुम्ही एक वेळ धंदा तरी सोडून द्या, नाही तर ते गोळ्या तरी खायच्या बंद करा. मग त्याच्यामुळे लय काळजी नवऱ्याची, काय करता मग म्हणती गोळ्या काय खायच्या नाही तुम्ही, ते सगळं जिथले तिथं स्टॉप करायचं. मग मला पण का बाबा विचार करतो की काय करायचं, म्हणून मी काय करतो, गोळ्या काय खात नाही. इक्स आणली डोळ्याच्या कडे इक्स लावायची, बटाटा चिरायचं, डोळ्यावर ठेवायचं आणि मस्तपैकी वरनं फडकं बांधायचं आणि निवांत झोपायचं. आणि विषय म्हणजे उशिरा उठायचं म्हणजे काय असतं, वेल्डिंग लागली रात्रभर झोप येत नाही. बारा एक दोन तीन वाजेपर्यंत माणूस जागा असतं. ज्याला वेल्डिंग लागते ना त्याला समजतं. मग तीन चार वाजेपर्यंत माणूस जागा असतं आणि पुन्हा तिथून मोहरं झोप लागते. सकाळनं कवा उठतं तीच समजत नाही. त्याच्यामुळं आजच्या दिवस उशिरा उठलोय मी, असू द्या, घ्या समजून दादाला तुमच्या. असं तसं कुठं नांगरावर जायचंय मला सकाळ.
काटीबूट कशी असते माहिती?
हां, काय काय झालं?
काटीबूट अशी असते.
कसली बोट?
काटी.
हां, तर काटी बोट मित्रांनो कशी असते तुम्हाला माहिती आहे का? मध्येच येतं आणि मला शिकवतो. अशी असते का काटी बोट? बरं बरं ठीक आहे, छानपैकी असते, सुंदर असते. हां ठीक आहे, जा. आणि काय नाही, हेच म्हणलं सांगावं. तर असू द्या, मस्तपैकी सगळ्यांना आणखी एकदा शुभ सकाळ. तिकडे अनुष्काचं काय चाललंय बघू. होतोय. चला, पिल्याने माझ्या सगळं आवरलं. एकदा पिल्याला गुड नाईट बोलून द्या, गुड मॉर्निंग बोलून द्या. Hi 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 sweet girl, hi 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 hi. काय म्हणते अनुष्का बा, सगळं आवरलं व्यवस्थित? ठीक आहे, तुला वीस रुपये दिलेत त्याचं मस्तपैकी काय बिस्किटचा पुडा खाणार का काय खाणार?
चॉकलेट खाणार.
हा, चॉकलेट लय खायची नाही, दात किडतात काय.
चॉकलेट.
हम्म? ठीक आहे, बाय सगळ्यांना कर बाय.
बाय.
चला, माझ्या पिल्ल्यासाठी एक लाईक करा आणि कमेंट करा, विसरू नका. असू द्या, ओ स्वच्छ हो माझं बाळ, सगळं व्यवस्थित घर ठेवतात, त्याच्यामुळे बाळाची मारा.
आरुडी.
चला, कसा व्हिडिओ व्हिडिओ वाटलाय नक्की सांगा आणि बाय सगळ्यांना.
डबा.